नमस्कार, मी विष्णू तांदळे. Navgan seeds नावाचं माझं ॲग्रिकल्चरचं बी बियाण्याचं दुकान आहे आणि आपण बीडमध्ये आहोत. माझं बीडमध्ये मोंढ्यामध्ये दुकान आहे. तसं पाहिलं तर मागील जवळपास 24 वर्षापासून माझा आणि ह्या क्षेत्राचा संबंध आहे आणि टरबूज, खरबूज आणि इतर भाजीपाल्याच्या वाहनाबरोबरच आपण मल्चिंग, कोकोपीटमध्ये सुद्धा चांगलं काम करतो. मागील 2 वर्षापासून आरडोर सिड्स कंपनी जी मार्केटिंग क्षेत्रामध्ये सध्या चांगलं काम करते आहे, त्यांचं विराट आणि विजय नावाचं टरबूज आपण विकतो आहोत, जे की खरीप सीझनला विजयचे रिझल्ट चांगले आहे आणि रब्बी सीझनला म्हणजे 15 डिसेंबरनंतर आपण विराट म्हणून जे टरबूज देतोय त्याचे रिझल्टसुद्धा मागच्या 2 वर्षापासून चांगले आहे. व्यापाऱ्याशी चर्चा केली, शेतकऱ्याशी चर्चा केली की तुम्ही विराट मानाला का मागणी करताय, तसं त्यांचं असं म्हणणं आलं की विराट वाण जर आपण लावला तर त्याची कॅनोपी थंडीमध्ये इथून 15 डिसेंबरच्या नंतर कॅनोपी चांगली राहते, वेल चांगला वाढतो, वेल चांगला वाढल्यामुळे फळाची साईज चांगली येते आणि जो कालावधी आहे, जेवढा कालावधी शेतकऱ्याला जेवढ्या कालावधी निघाले पाहिजे तेवढ्या कालामध्ये थंडी असून सुद्धा ते निघते. जर त्याचा इंटरनल आतला जो कलर पाहिला तो एकदम लाल कलर आहे आणि शेतकरी ते शेतकरी माउथ पब्लिसिटी खूप फास्ट चालू आहे. त्याचं कारण आहे की बीडमधून जर व्यापाऱ्यांनी माल भरला, जाग्यावर कटिंगचा माल भरला तर वाशी मार्केट, कल्याण मार्केट किंवा कुठल्याही मार्केटमध्ये जर जायचं झालं तर ट्रान्सपोर्टेशनमध्ये 15 टनाची 12 टनाची गाडी जरी भरली तो खालचा जो माल आहे तो माल कुठल्याही प्रकारे डॅमेज होत नाही किंवा फुटत नाही, असं व्यापाऱ्याचं म्हणणं आहे. कटिंग केल्यानंतर जो आतला जो गर आहे, जो गराचा कलर आहे आणि सीड कॅव्हिटी म्हणजे त्या बियाच्या बाजूची जी पोकळी आहे, मला वाटतं विराटमध्ये बिलकुल निघत नाही आणि त्याच्यामुळे त्याची मागणी वाढत आहे. आणि लाल कलर, जाड कातडी ही शेतकऱ्याला आणि व्यापाऱ्याला खूप पसंत पडलेली आहे. साईज जवळपास कॅप्सूल त्याचा जो शेप आहे तो कॅप्सूलमध्ये येतो आणि साईज सरासरी 3 किलोच्या पुढचे फळं निघाले आणि 6 किलो 7 किलोपर्यंत फळं मागच्या वर्षी चांगल्यापैकी काढले शेतकऱ्यांनी. तर माझ्याकडं जवळपास 106 कंपनीच्या डायरेक्ट एजन्सी असल्यामुळं तुम्हाला जे पाहिजे ते वाण माझ्याकडे मिळून जाईल. आणि त्याच्याबरोबरच मी स्वतः ॲग्रीक्रॉस असल्यामुळं आणि माझा अनुभव 18 वर्षाचा मार्केटिंग असल्यामुळं तुम्हाला जे पाहिजे ते मार्गदर्शन मी इथून करू शकतो.
आरडोर सीड्सचं विजय आणि विराट कलिंगड म्हणजे शेतकऱ्यांसह व्यापारी, नर्सरी व डीलर बांधवांच्या पसंतीची नंबर 1 व्हरायटी. अधिक माहितीसाठी संपर्क 9422230408. आमचा दुसरा क्रमांक 7057247444. लक्षात ठेवा, कलिंगड पिकाच्या भरघोस उत्पन्नासाठीचं एकच नाव म्हणजे आरडोर सीड्सचं विजय आणि विराट कलिंगड.